Chhatrapati Shivaji Shivaji Maharaj की जय भवानी, हर हर हर. Hi, where are you from?
Belgium.
Belgium.
Yeah, yes.
How to see Rajgad?
Yeah, it's nice, nice.
Very nice.
Yeah.
You travel Maharashtra or India?
What is my ah yeah yeah. I travel whole India.
Whole India.
Yeah, yeah, yeah.
Happy journey.
You too.
ऊन, सावली, धुकं सगळं चालू आहे. पहिला ट्रेक आहे दीदीचा. कसं वाटतंय दीदी?
गाडी डायरेक्ट वर जाते.
मस्त वाटतंय. थकली नाही? नमस्कार मित्रांनो, bhatkanti with kiran आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्ही बघतायच हा उजेड आम्ही लावलाय असा, कारण की आत्ता वाजले सकाळचे साडेपाच, अजून इथं तांबडेही फुटलेलं नाही. आणि मी आहे राजगडाच्या पायथ्याला आणि आज आपण अनुभवणार आहे गडांचा राजा आणि राजांचा गड, जी आपली पहिली स्वराज्याची राजधानी, मराठ्यांची पहिली स्वराज्याची राजधानी म्हणजे rajgad. आणि त्याच्याच ह्याच पायथ्याला आहे आम्ही. मी ट्रेक चालू करतोय आता. आणि आजचा आमचा मार्ग आहे पालीमार्गे आम्ही जाणार आहे. आपल्याला भरपूर वाटा आहे जाण्यासाठी, त्यातल्या गुंजवणे सगळ्यांना माहिती आहे, जी चोरवाटे आहे आणि एक आहे ते पालीमार्गे. आणि आपण आता जाणार आहे पालीमार्गे. मग चला मग आपली ही bhatkanti चालू करूया. माझ्याबरोबर दीपक आहे, जो आपल्याबरोबर मल्लिकार्जुनच्या ट्रेकमध्ये पण होता. आणि अजून काही दिसत नाही. अजून आपण पहिला टप्पा अजून पार केलेला नाही, कारण पहिला टप्पा आपला जेव्हा पायऱ्या लागणार आपल्याला तेव्हा पहिला टप्पा येणार. इथं थोडा वेळ थांबला होता आणि आता टॉर्च आपण बंद केला आहे, कारण की आतापर्यंत टॉर्चचा यूज केला. आता तांबडं फुटलं, एवढा उजेड दिसाय आपल्याला लागलाय. मागं एकदम मस्त नजारा दिसतोय आताच. आणि rajgad पण अजून धुक्याच्या चादरीत आहे. मित्रांनो, आपण आता गडाच्या पहिल्या टप्प्यावर पोहोचलोय आणि इथून आता आपल्याला पायऱ्या लागणार आहे. ते डायरेक्ट आपल्याला आता इथं बुरुज दिसतोय आणि त्या पालीमार्गे आपण त्या दरवाजा मार्गे आज जाणार आहे गडावर.
आपण आता तोरणा व्ह्यू पॉईंटला आहे. अंधुक अंधुक मला दिसतोय इथून, पण तेवढा कॅमेराच कॅप्चर होण्यात आलाय. आणि हा rajgad, तिथे एक बुरुज दिसतोय बघा, इथे एक आहे. आता आपल्याला पहिल्यांदा पायरी दरवाजा लागणार आहे. पाली दरवाजा लागल्यानंतर मग महादरवाजा. आणि जो आपण पाली मार्ग निवडला आहे तो उभा आहे, वेळ कमी लागतो पण चढाई त्याची उभी आहे. तरी खूप दिवसांना आपण जर करत असलो तर थकवा जरूर लागतो, जसा मारायला लागलाय. पण जसं जसं गडावर पोचतो एकदम पॉझिटिव्ह व्ह्यूज म्हणतात तसं आहे, मस्त वाटतंय.
दोन ठिकाणी बसून नसतं कधी जर आला असता.
आता आपण पाली दरवाजा म्हणजे आता आपण गडामध्ये प्रवेश करतोय. मित्रांनो, पाली दरवाजा पार करून आता आपण आलेलो आहे महादरवाजापाशी. किती भव्य दिव्य दिसतोय हा महादरवाजा. हा महादरवाजा पाहता कोणताही जरी शत्रूने आपल्यावर हल्ला केला तर डायरेक्ट येऊ नये त्यासाठी ही वाट आहे जी सरळ आहे. पुन्हा आपल्याला वेडीवाकडी वा-, वाट आहे, डायरेक्ट शत्रू ह्या महादरवाजापर्यंत यायला नको. आता आपण आत जाऊया. आतच आल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला पाहिले त्यात पहारेकऱ्यांच्या दिवड्या. हा दरवाजा बंद करण्यासाठी एक आडणा यूज केला जात असेल, एक लाकडी आडणा, त्याच्या पण आपल्याला ह्या दिवड्या दिसतात. ह्या साईडला एक आहे, ह्या साईडला ते एवढा मोठा आडणा असतो, तो लावण्यासाठी की हा दरवाजा त्यांचा सहजासहजी त्यांना खोलता येऊ नये यासाठी. पाली दरवाजाकडून आपण आता सदरेजवळ पोहोचलोय. ही सदर, इकडे bale killa, इकडे suvelamachi आहे. एकदम मस्त उजाडले आता. सदरेच्या बरोबर खाली जाताना आपल्याला पायऱ्या दिसल्या. त्या पायऱ्या कदाचित खलबतखाना असावा, एक खोली होती. पाली दरवाजाकडून आपण आता आलेलो आहे सदरेवर आणि सदरेपासून आपण आता चोर दरवाजा, पद्मावती मंदिर, पद्मावती तलाव आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या मासाहेब आणि स्वराज्याच्या पहिल्या महाराणी म्हणजेच सईबाई यांची समाधी आहे, ते आपण पाहणार आहे. नंतर आपण बालेकिल्ल्यावर जाणार आहे.
ह्या बाजूला अंबरखाना आहे. आधी आपण तिकडे जाऊन येऊया आणि ते पाहत पाहत इकडे येऊया. आता आपण चोर दरवाजाला चाललो आहे. तो चोर दरवाजा म्हणजेच गुंजवणे मार्गे जर आपण येतो तो त्या चोर दरवाजाने येतो, तो इथंच आहे. आणि ह्या दिसतो हा पद्मावती तलाव आहे. याला या भीतीमध्ये पण कमान केलेलं आपल्याला दिसते. आता एंट्रन्स आहे. आधी आपण चोर दरवाजाला जाणार आहे. ओके, हा चोर दरवाजा, या मार्गेच आपण गुंजवणे मार्गे येतो. मित्रांनो, rajgad हा निळा, वेळवंडी, कानंदी आणि गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्याच्या बोचक्यात या मुरुंब देवाचा डोंगर आहे. आणि ह्या मुरुंब देवाच्या डोंगरावरच महाराजांनी
सोळाशे पंचेचाळीसच्या दरम्यान.
ह्या किल्ल्याची बांधणी केली, म्हणजे ह्या राजगडाची बांधणी केली. ह्या राजगडा ह्या राजगडाच्या किल्ल्यावर आपल्याला तीन सोंडा म्हणजे तीन माच्या पाहायला मिळतात. एक आहे padmavti machi जिच्या जवळ आता आपण आहे, एक suvelamachi जिथं आपण जाणार आहे, आणि एक sanjivani machi. या तीन माच्या पाहायला येतात. आपण पालीचा दरवाजा पाहिला, महादरवाजा पाहिला आणि हा चोर दरवाजाही आपण पाहिला. ह्या किल्ल्यावर पाण्याचा साठाही भरपूर आहे. आपण पद्मावती तलाव पाहिला, अजून पाण्याचा साठा आपण पाहणार आहेत. नंतर पुढे बाले किल्ल्यावर आता जाणार आहे, तिथंही पाण्याचा साठा पाहणार आहे. मित्रांनो, हे आहे स्वराज्याच्या पहिल्या महाराणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या मासाहेब म्हणजेच महाराणी सईबाई यांची समाधी. आणि त्याच पुढं आपल्याला पाहायला मिळतं पद्मावती मंदिर. त्या मंदिरामध्ये दर्शन घेऊया. जे राजगडावर राहायला येतात ते मुख्यत्वे या पद्मावती मंदिरात राहण्याचा प्रयत्न करतात. आणि आत्ता एक मला एक भेटलेले दोघं जणं, ते पण जात होते. त्यांना विचारलं तुम्ही राहिला होता का, तर राहिलेलं तेव्हा भरपूर राह रात्री पाऊस होता. आता पावसाळ्याचा सीझन संपलाय तरी एवढा मोठा पाऊस होता. तर ते म्हणले की पद्मावती मंदिरामध्ये राहिलं. हे पद्मावती मंदिर आणि इकडे आहे ते रामेश्वर मंदिर आहे. रामेश्वर मंदिर जे भगवान महादेवांना समर्पित आहे आणि आपल्याला आज शिवलिंग पाहता येते. ओम नमः शिवाय. इकडं आपल्याला आता बोर्ड पाहिलेलं दिसलात. हे अष्टमंडळ अष्टप्रधान मंडळाची घरं पाहायला मिळतात. तिकडे कचेरी आहे, तिकडे एक आपल्याला दरवाजा दिसतो. हे पद्मावती मंदिर आहे, तिकडे एक दरवाजा दिसतोय. आणि हा अंबरखाना. आता हे सर्व पाहून आपण आता निघालेलो आहे बाले किल्ल्याकडे. सदरेकडे जाणार, सदरेपासून आतून बाले किल्ल्याकडे जाणार आपण. इकडे राजवाड्याचे अवशेष आहेत, ते पूर्णपणे पडलेलं आहे. आपल्याला त्याच्या भिंती वगैरे तेवढंच पाहू शकतो. ही जी भिंत आहे, बाकी तर अवशेष नामशेष झालेले आहेत.
सदरेच्या जवळच आपल्याला तोफखाना दिसतो आणि ही आता पूर्णपणे मोडलेली तोफ पण आपल्याला इथं पाहायला मिळते. तरी किती मजबूत आहे. हा रोड जातो सुवेळा माचीकडे, हा जातो बाले किल्ल्याकडे. नवीनच पायऱ्या केल्यात,
बाजूला दुकान येतो दगड तिकडे बुलत आहे.
धुक्यामुळे दिसत नाही. bale killa वर आहे. बाले किल्ल्याकडे थोडंच आल्यानंतर आपण संजीवनी माचीकडे राहण्याचा रोड आहे हा. इकडे संजीवनी माचीकडे जाऊ शकतो आणि हा बाले किल्ल्याकडे. जेव्हा लास्ट टाइम bale killa फिरायला आलतो, rajgad फिरायला आलो होतो, तेव्हा हा इथं फोटो काढलेला बाले किल्ल्यात, मला आठवतोय. मधमाशाचं केवढं मोठं पोळ आहे, लय मोठं पोळ आहे मधमाशाचं. बघ ना कसलं दिसतंय, तासलेले कडे हे बघा. अजूनही काय बघितलं मधमाशाचं पोळ वर आहे, तासल्यासारखं कड आहे.
वर आहे काय?
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार. Hi, where are you from?
Belgium.
Belgium.
Nice.
How to see Rajgad?
Yeah, it's nice, nice.
Very nice.
Yeah, I sleep. I slept there.
Sleep there last night?
Yeah, uh, yeah, it's nice.
Okay okay.
But all the monkeys took my food.
Oh my God.
Yes.
You have, do you have food? Do you want apple?
I have, I have. No, no, no. I still have, but they took took a lot, and they took my water also.
No? Okay okay. You travel Maharashtra?
What?
You travel Maharashtra or India?
What is my? Ah, yeah, yeah. I travel whole India.
Whole India?
Yeah, yeah, yeah. Alone.
You alone?
Alone. Yeah, yeah, yeah.
Okay.
Yeah.
How many days from India?
Uh, now I'm twenty days in India. I will stay like one month and yeah.
Okay okay. Welcome to India.
Thank you, thank you. Good luck.
Happy journey.
You too.
आत्ता एक आपल्याला फॉरेनर गाठ पडला, त्याला जस्ट विचारलं वेअर आर you from, कोणत्या कंट्रीत नाही, तर तो बेल्जियममधनं आहे आणि होल इंडिया फिरतोय हा. आणि त्यानं आज राजगडावर स्टे केला होता, त्यानं सांगितलं, पण त्याचे सगळे फूड मंकीनं नेले म्हटला. मी त्याला विचारलं पण do you want apple, पण तो नको म्हटला. तो पूर्ण इंडिया फिरतोय आणि आपल्या राजांचा गड पण पाहायला आलाय.
नक्कीच वेळ काढून महाराजांचे गड पाहायला या, त्याचं संवर्धनही करा. त्या गड किल्ल्यावर कोणतीही घाण तेवढी करू नका. जे आपण पाणी बॉटल आणणार आहे ते परत घेऊन जावा आणि स्वच्छ ठेवा आपले गड, कारण गड खूप सुंदर आहेत, खूप म्हणजे खूप सुंदर आहेत. ऊन, सावली, धुकं सगळं चालू आहे आणि थकवा, पण हा थकवा काय नाही, मस्त वाटते. आता बघा हुबी चढाई आहे,
बाले किल्ल्याचं अवघड.
बाले किल्ल्यावर जायला हुबी चढाई आहे, पूर्ण हुबी चढाई आहे. ओक दिसाय चालू झाला रोड. हे पार करून इकडे पलीकडे गेले की संजीवनी माचीला जा, ह्याला suvelamachi जात आहे. चल, बाले किल्ल्यावर जाताना एक गुफा एक पाहायला मिळते आपल्याला. आलेला आहे बाले किल्ल्याचा दरवाजा. हा आहे बाले किल्ल्याचा महादरवाजा. जर या दरवाजावर जरी पाहायला गेलं तर नक्षी कोरलेले आहे, पूर्ण व्यवस्थित आपल्याला नक्षी पाहू शकतो. बाले किल्ल्यातून प्रवेश केल्यानंतरच आपल्याला जननी देवीचं मंदिर आपल्याला पाहता येतं. बाले किल्ल्यावर आपण आलेलो आहे आणि हा बाले किल्ल्यावरला चंद्रकोर तलाव, आणि चंद्रकोर तलाव आहेच, त्याच्या मागे आपण पाण्याची टाकी पाहू शकतो. आता पाणी कमी आहे, पण ह्याची बांधणी बघा किती भारी केली बांधणी. जर पाहायला गेलं तर व्यवस्थित दगडे थांबण्यासाठी किंवा उभारण्यासाठी असे बाहेर काढलेले दगडे, मागे पाण्याचे टाके आहेत, भरपूर दिसतात. एक दोन तीन चार. तिकडं ब्रह्मेश्वर मंदिर आहे. ब्रह्मेश्वर मंदिराच्या मागे आपल्याला पाहता येतं की हे अजून दोन पाण्याचे टाके आहेत. म्हणजे कोणत्याही किल्ल्यावर जर आपण गेलो तर पाण्याचं किती महत्त्व आहे, कारण की इथे पंचवीस वर्ष स्वराज्याची राजधानी होती. हे राजकीय व्यवहार सगळे स्वराज्याचे व्यवहार ह्या किल्ल्यावर चालायचे. त्यामुळे येणार जाणारे लोक किंवा इथे ह्या किल्ल्यावर राहणारे लोक भरपूर असायचे, त्यामुळे त्यांना पाण्याची कमी भासू नये म्हणून एवढे तलाव आपण हे तळे किंवा तलाव आपण पाहू शकतो. भरपूर आहेत किल्ला, ह्या बाले किल्ल्यावर तर भरपूर आहेत, खाली पण भरपूर आहेत. आणि ह्या किल्ल्याचे दगड जे काढलेले आहेत तेच ह्या हे दगड येथील हे बांधकामासाठी किंवा बुरुजासाठी, या तलावासाठी, राजवाड्यासाठी आणि इथं आपले बाजारपेठ आहे. ह्या बाजारपेठसाठी जे दगड वापरले ते ह्याच तळ्यातील काढलेले आहेत, म्हणजे पाण्यासाठी यूज झाला आणि त्या दगडांचा यूज आपल्या इथं वास्तू बांधण्यासाठी झाला. पण ते आज वास्तू नामशेष झालेले आहेत कालानुसार. ही शिवकालीन बाजारपेठ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवाड्याचे अवशेष आहे आपल्याला पाहता पूर्ण टॉपला आहे. ती sanjivani machi. आणि आपण आता चाललोय त्या बुरुजाला. सकाळी नाश्ता केला होता पण अजूनही थोडी भूक लागली. मग तिथं सफरचंद किंवा आपण मॅगी बनवून खाऊया, तेवढंच पोटाला आराम मिळेल, कारण अजून दोन माचे आपल्याला फिरायचे आहेत. आता आपला bale killa झाला, पद्मावती मंदिर झाले, स्वयं मस्त आहे, खूप छान आहे, चालावं लागतं. पण इथला जो नजारा पाहिल्यानंतर, इथलं जे आपलं वास्तू पाहिल्यानंतर एवढं भारी वाटतंय, एकदम मस्त आहे. हा बाले किल्ल्याचा भगवा ध्वज. खाली आपण जे पद्मावती माचीपाशी आहे किंवा पद्मावती मंदिरापाशी पण आपण जेवण आपण म्हणजे खायला काय बनवायचं असलं तर बनवू शकत होतो, पण तिथे माकडे पण भरपूर होते आणि तेव्हा भूक पण जास्त नव्हती. पण आता bale killa चढून आला. bale killa चढायला भरपूर अवघड आहे, कारण की उभाच धरायसाठी केलेलं आहे, पण त्याची चढाई जी आहे ती उभी आहे, त्यामुळे जरा त्रास होतो चढताना. आता भूक पण लागलेली आहे, साडेदहा अकरा वाजायला आलेले आहेत, भरपूर टाईम आहे. आता तर चारी साईडला धुकं झालेलं आहे. बघू अजून पुढं आहे आपण, मस्तपैकी आता खाऊया गरम गरम, मग पुढलं. इथं बसलोय निवांत आणि धुकं पण काय अजून हटायचं नाव घेणं झालंय. जर पाहायला गेलंच तर एक साईडला धुकं आहे, एका साईडला धुकं नाही, म्हणजे थोडं आहे, कमी आहे. बाले किल्ल्यावर पण कसं धुकं येतंय, मस्त आहे एकदम वातावरण. या गडावर खाण्यापिण्याची काही सोय नाही. जर तुम्ही गडावर येणार असेल तर स्वतः काहीतरी घेऊन येणे किंवा इथं येऊन काहीतरी बनवणे. जे राहायला येतात ते शक्यतो इथंच बनवतात, चहा असून दे नाही तर नाश्त्यासाठी मॅगी वगैरे असून दे. तर आता मॅगी बनते आपली, दीपक बनवतोय पूर्ण. वा, या बाले किल्ल्यावरील किंवा या प्रत्येक गडाच्या वरील या ज्या वास्तू पाहत असताना खरोखर जे आपण किल्ले पाहतो, rajgad असू दे, इथं महाराज जगले, महाराज राहिले, त्या वास्तू बघताना एवढं भारी वाटतं, अंगावर काटे येतात. हा bale killa समुद्रसपाटीपासून तेराशे शहाण्णव मीटर म्हणजे जवळजवळ पंधराशे पंच्याऐंशी फूट उंचीवर आहे. तसं म्हणतात की एक स्वर्गाचं दारच आहे, कारण की स्वर्गाला भिडणारं दार असं पण म्हणतात. कारण की आता आज पण सकाळी जर आलो, मगाशी आलतो तेव्हा पाहिलं पूर्ण धुकं असं ऊन पडलं तरी धुकं असं जायचं होतं, एकदम मस्त वाटत होतं. पुढे पुढे आपल्या स्वराज्याचा विस्तार झाला आणि हा स्वराज्याचा विस्तार झाल्यानंतर मोठ्या जागेची कमतरता भासू लागली आणि इथली जी bale killa आहे किंवा rajgad हा छोटा पडू लागला. त्यासाठीच महाराजांनी राजगडहून पुन्हा राजधानी रायगडला हलवली. आता bale killa उतरणार आहे आणि आपण जाणार आहे सुवेळा माचीला, तिथे जाणार आहे. तिथं डोंगरामध्ये म्हणजे नैसर्गिक नेड पण पाहणार आहे, चिलखती बुरुज आहे. दीदी काय पहिला ट्रेक आहे काय?
पहिलाच पहिला.
पहिला ट्रेक आहे दीदीचा. कसं वाटतंय दीदी?
ठीक आहे, गाडी डायरेक्ट वर जाते.
मस्त वाटतंय. थकली नाही? आपली ही राजगडची bhatkanti आणि हा राजगडचा भाग वन कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.